दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मंगळवार मिरज भारतनगर येथे असणारे मरीमात मंदिर या मरीमाता देवीची यात्रेला सुरुवात होत आहे. या मरीमाता मंदिराला आकर्षक विद्युत दिव्यांची रोषणाई केली जाते व सकाळी साडेनऊ वाजता पालखी सोहळा होणार असून यामध्ये महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. पारंपरिक वाद्यांमध्ये हा पालखी सोहळा आयोजित केला जातो. जोशी गोंधळी वासुदेव बागडी समाजाचे आराध्य दैवत मरीमाता आषाढी यात्रा उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न होत आहे. या मरीमाता यात्रा समितीचे अध्यक्ष अमित भाऊ सरवदे व भारत नगर शंभर फुटी येथील मंदिर समितीचे पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेऊन ही यात्रा उत्साही व आनंदी भक्तिमय वातावरणात संपन्न होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या मरीमाता मंदिराची स्थापना एकोणीसशे पासष्टची असून या मंदिराला फार जुना असा इतिहास आहे. या यात्रेनिमित्त परगावावरून भाविक भक्त येत असतात. उद्या मंगळवारी या मरीमाता देवीची पालखी सोहळा निघते. तसेच महाराष्ट्रातील गावोगावी मरीमाता देवीची यात्रा साजरी केली जाते व मनोभावे भक्तिभावाने पूजा केली जाते. ही देवी असंख्य जोशी गोंधळी वासुदेव बागडी समाजाचे आराध्य दैवत मानले जाते. या मरीमाता आषाढी यात्रेला यात्रा पालखी सोहळ्याला जोशी गोंधळी वासुदेव बागडी समाजातील सर्व मान्यवर पदाधिकारी आवर्जून उपस्थित राहतात आणि मरीमाता देवीची मनोभावे आशीर्वाद घेतात. तसेच भक्तिमय व आनंदी उत्साही वातावरणात ही मरीमाता आषाढी यात्रा संपन्न होते. हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये आणि आपली ऑफर चालू होते आहे. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हे.